गोरखगडाच्या पायथ्याशी आई डेरमाता देवीचा नवरात्र उत्सव थाटामाटात होतोय साजरा.
दास रामाचा वक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांपैकीच असलेल्या गोरखगड व मच्छिंद्रगडाच्या पायथ्याशी वसलेल्या आई डेरमाता देवीचा नवरात्र उत्सव यावर्षीही पारंपरिक थाटामाटात सुरू झाला आहे. अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत हा उत्सव डेरमाता देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून तसेच खोपिवली, देहरी, तळेखल, उचले, नारिवली, मिले, गणेशपूर, दुधनोली आदी गावकऱ्यांच्या सहकार्याने साजरा केला जात आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी आई डेरमाता देवीचे हे देवस्थान अद्याप प्रसारमाध्यमांपासून दूर आहे. खरे तर हे स्थान भीमाशंकर अभयारण्य हद्दीत येत असल्याने आवश्यक विकासापासून वंचित राहिले आहे. शासनाच्या उदासीनतेमुळे रस्ता, वीज यासारख्या मूलभूत सुविधा नसल्याने हे पवित्र स्थान जीर्णोद्धार होण्यापासून दूर राहिले आहे. मात्र खोपिवली ग्रामस्थ व डेरमाता सेवाभावी संस्था यांच्या पुढाकाराने येथे 12ही महिने विविध धार्मिक सांस्कृतिक उपक्रम सातत्याने राबवले जातात. महाशिवरात्री, हनुमान जयंती, गोपालकाला, आषाढी व कार्तिकी एकादशीसह नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी सातारा, सांगली, पुणे, मुंबई, ठाणे जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक व पर्यटक गोरखगड ट्रेकिंगसाठी व आई डेरमाता देवीच्या दर्शनासाठी येथे येतात. या नवरात्र उत्सवाच्या पारंपरिक सोहळ्यामुळे परिसरात भक्ती श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन शिवगर्जना news, Murbad.